हाय फ्रेंड, कशा आहात सगळे? मस्त ना? मी पण खूप मस्त आहे आणि आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आजचा व्लॉग कशा संदर्भात आहे? तर आजचा व्लॉग आहे रक्षाबंधनचा आणि खूप लेट येतो. याचं कारण म्हणजे की व्लॉग एडिटिंग करायला पण वेळ गेला खूप. 2-3 दिवस आमचे फिरण्यात गेले रक्षाबंधननंतरचे. त्यानंतर ना थोडीशी तब्येत बरी नव्हती आणि त्यानंतर ना परत पावसानं सुरुवात केली, तर व्लॉग एडिट करताच आला नाही. तर आज आमच्याकडे रक्षाबंधन निमित्त होतं पनीर आणि बासुंदी, चपाती वगैरे, तर तेच बनवायची तयारी चाललेली आहे. आणि ते झाल्यानंतर ना मग आम्ही सेलिब्रेशन वगैरे करणार आहे. सेलिब्रेशन हे दुपारनंतरनं करायचं होतं आमच्याकडं, सांगितलं होतं सगळ्यांनी, त्याच्यामुळे म्हटलं दुपारनंतरनंच करावं. पण सगळ्या गडबड गोंधळात आम्हाला खूप रक्षाबंधनचं सेलिब्रेशन करायला लेट झाला. मग आधी का स्वयंपाक वगैरे करून घेतला, आत्या वगैरे येणार होत्या आणि मी तर काही इथंच होती, त्याच्यामुळे काही टेन्शन नव्हतं भैयाला राखी बांधायची. मग शक्यतो आम्ही दरवर्षी रक्षाबंधन दुपारनंतरनं सेलिब्रेट करतो आणि ह्यावेळेस पण ठरवलं की लेटच करायचं आणि लेट केलं, पण व्लॉग यायला पण खूप लेटच झाला आहे तसं म्हटलं तर, कारण की सेलिब्रेशन झाल्यानंतर ना 2-3 दिवस तसे पण खूप धावपळीचे होते, बाळ वगैरे बघत. आणि आत्ता काय तर मुहूर्त लागला एडिटिंगला, मग आता एडिटिंग वगैरे केल्यानंतर ना पोस्ट होईल. तर आता पनीरची तयारी चालूच आहे. त्यानंतर मला बनवायचा होता तो मसाले भात. मी मसाले भाताची पण तयारी करून घेतली पनीरची भाजी शिजेपर्यंत. आणि ह्यात सगळ्यांची मला खूप मदत झाली आणि मदत म्हणजे मम्मीनं खूप मदत केली स्वयंपाकात आणि गुड्डीनं आमच्या बाबूला सांभाळलं, त्याच्यामुळं खूप छान असं पटपट पटपट काम आमचं झालं. आता ही पनीरची भाजी मी एका साईडला करून घेणार आणि त्याच्यानंतर ना मसाले भात फोडणीला देणार. मसाले भात मी शक्यतो टोपात वगैरे करते, तुम्हाला दाखवते, पण मी कोणतीही रेसिपी सेपरेट अशी टाकली नाही आहे, कारण की मी आज गडबडीत होती की मला रेसिपी एडिटिंग करणं किंवा रेसिपी प्रॉपर बनवणं वेळच नव्हता. मग जशी आहे तशी तुमच्यासोबत शेअर केलं आणि त्यानंतर मसाले भाताला फोडणी दिली. सिम्पलमध्ये केला, अगदी पावटे भात म्हणतात तसा, आणि खूप छान झाला होता. त्यानंतर आमच्या आत्या वगैरे आल्या होत्या, पण मला तो व्हिडिओ नाही घ्यायला जमला, कारण की माझा स्वयंपाक झाल्यानंतर आत्या आल्या आणि त्या एवढ्या वेळात बाबू उठला होता. मग म्हटलं की ठीक आहे, त्यांचा व्हिडिओ करणं पॉसिबल नाही झालं तरी पण बाकीचे जेवढे जेवढे घेता आले तेवढे घेतले. ते जेवताना वगैरेचे व्हिडिओ नाहीत घेतले, डायरेक्ट राखी बांधतानाचा व्हिडिओ घेतला. तर ह्या आत्या आहेत माझ्या आणि त्या दोघीजणी आल्या होत्या. मग दोघींनी पप्पांना राखी बांधून घेतली आणि पप्पांना परत रानात जायचं. त्यानंतर आत्यानं भैयाला पण राखी बांधली. ती दरवर्षी भैयाला राखी बांधते. आणि त्यानंतर मामाही होता, मामाला पण मम्मीनं राखी बांधून घेतली. ॲक्च्युली आमचे मामा रक्षाबंधनला इकडेच येतात, कारण की आता आजी एक्सपायर झाल्यापासून घरी कोण बारका मामा एकटाच असतो, ही मामा मामी सातारला असतात, त्यामुळे शक्यतो पॉसिबल होत नाही की रेवडीला जाणं. मग मामा इकडं आला होता, मग मामाला राखी बांधून घेतली आणि थोड्या वेळानंतर आमचं रक्षाबंधन सुरू झालं. तर इकडे ताट करते आणि खरं सांगायची गोष्ट म्हणजे माझ्या अधिराजचं पहिली रक्षाबंधन आहे आणि त्याच्यानंतर त्याला मुंबईवरून त्याच्या दिदीनं राखी पाठवलेली श्रीजानं. तर खूप छान राखी तिनं पाठवली होती आणि खरंच खूप thank you की अजून ती पण खूप लहान आहे आणि हा पण खूप लहान आहे, पण रक्षाबंधनचा सण आहे आणि भावाला त्या हातावर तर राखी पाहिजेच ना. मग तिनं ती राखी पाठवलेली. ती ॲक्च्युली 2 ते 3 दिवस अगोदर आली होती रक्षाबंधनच्या आणि खूप छान राखी पाठवलेली. तर आता आम्ही आमचं सेलिब्रेशन करून घेतो. तर अगदी साध्या पद्धतीनं सेलिब्रेशन झालं. त्यानंतरनं गिफ्ट वगैरे दिली आणि नंतरनं अधिराजचं पण सेलिब्रेशन करायचं होतं. अजून मी पण भैयाला राखी बांधली नव्हती, तर आता मी पण राखी बांधून घेते आणि मस्त अशी राखी वगैरे बांधून घेतली, सेलिब्रेशन करून घेतलं. आता त्यानंतरनं माझी बहीणच अधिराजला पण राखी बांधणार आहे. तर म्हटलं ठीक आहे, आता ती इथं नाही आहे श्रीजा, तर अधिराजला राखी कोण बांधणार, म्हणून आम्ही ठरवलं की तीच राखी बांधेल. तर आता मी राखी बांधून घेते आणि माझ्यानंतरनं ती राखी बांधेल भैयाला. आणि व्लॉग एडिटिंगला पण खरंच खूप टाईम जातो, त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट पटपट पटपट ॲडजस्ट होती आणि प्रत्येक व्लॉग टाईमला पोस्ट होईल ची गॅरंटी नसती. अजून मला थोडासा बाळामुळं टाईम देता येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाऊस वगैरे आला ना तर एडिटिंग. तर आता अधिराज राखी बांधायला बसलाय. तर बघा त्याने पहिल्यांदा टोपीच काढून घेतली. पहिली गोष्ट त्याला टोपी हा प्रकार आवडतच नाही, त्याला बांधली तरी आवडत नाही, टकूच वगैरे तो काढूनच घेतो. आणि ही तर काय तो ठेवणारच नव्हता. आता राखी पण तो खूप टाईम ठेवणार नाही हे मला माहिती आहे, कारण की त्याला प्रत्येक गोष्ट तोंडात घालण्यात जास्त इंटरेस्ट असतो. तरी पण राखी बांधली आणि त्याची लाईट होती ती बघून त्याला थोडंसं छान वाटत होतं, पण तरीही तो ठेवणार नाही, किती वेळ ठेवणार आहे हे मला पण माहिती आहे. पण तिने एवढ्या प्रेमानं पाठवली आणि ती बांधणंही तितकीच गरजेचे आहे, कारण की बहीण भावांचा हा सण असतो. तर पहिल्यांदा त्याला राखी बांधून घेते. तर त्याला ही राखी बांधल्यानंतर तो खूप छान त्याच्याकडे बघत होता आणि रिॲक्शन देत होता. तर त्याची पण पहिली रक्षाबंधन खूप छान सेलिब्रेट झाला आणि त्याला राखी बांधून आम्ही हा व्लॉग इथंच थांबवला. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते लाईक शेअर कमेंट करून सांगा. Thank you.